भंगार, 12 महिने भंगार, काच बाटली, तेच प्लास्टिक.
व्यवसाय भंगारवाला.
तो कितीला घेतला मोबाईल?
तो 85,000 घेतला. एक पोराला घेतला तो 1,80,000, आयफोन 16.
नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. मित्रांनो, या भंगारवाल्याकडे आयफोन हाय. आप्पाचा विषय लई हार्ड आहे. एवढंच नव्हतं तर त्यांनी त्याच्या मुलाला बक्षीस म्हणून आयफोन 16 पण दिला आहे. बघा तुम्हीच काय आहे संपूर्ण प्रकरण.
पोराला घेतला तो 1,80,000, आयफोन 16.
त्याच्या मुलाला 10वी पास झाल्याचं बक्षीस म्हणून त्याने आयफोन 16 दिला आहे, ते बी तब्बल 1,80,000चा. आणि त्याच्याकडे देखील 80,000चा आयफोन आहे.
पोराला घेतला, त्याला बोललो टक्केवारी 10वीला मार्क पाड. त्याने पण जिद्द केली, त्याने पण 78, 89% मार्क्स पाडलं.
चांगली गोष्ट.
त्याला बोललो घे आता iPhone.
तर मंडळी, माणसाच्या स्वभावावर किंवा त्याच्या दिसण्यावर जाऊ नका, कारण त्यांनी कमवलेल्या कष्टाने हा त्याचा आयफोन आहे. मंडळी, कसा वाटला हा व्हिडिओ आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.